नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पांजरपोळ मेन रोडच्या परिसरातील वाहतुकीस अडथळा करणाऱ्या अडतीस चारचाकी गाड्यांवर कारवाई. महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत ई वॉर्ड पांजरपोळ मेन रोड परिसरात मंगळवारी सकाळी दहा ते दोनच्या सुमारास अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये मेन रोडवरील स्क्रॅप, दीर्घकाळ बंद अवस्थेत असणाऱ्या वाहतुकीस अडथळा करणाऱ्या अडतीस चारचाकी गाड्या काढण्याची कारवाई करण्यात आली. ही कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण विभाग व शहर वाहतूक नियंत्रण शाखा यांच्यामार्फत संयुक्त करण्यात आली. सदरची कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, अतिक्रमण अधीक्षक विलास साळोखे, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे अधिकारी नंदकुमार मोरे, महापालिका व पोलीस कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली. शहरामध्ये विविध ठिकाणी स्क्रॅप, चारचाकी गाड्या, दीर्घकाळ बंद अवस्थेत उभ्या असणाऱ्या व वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या फोर व्हीलर यांच्यावर शहर वाहतूक शाखा व महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागामार्फत कारवाई करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी आपली बंद अवस्थेतील वाहनं रहदारीस अडथळा होईल अशा रस्त्यावरती पार्किंग करू नये, अन्यथा त्या वाहनांवर कारवाई केली जाईल, असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.